नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं माझ्या Vidya Marathi Channelवरती स्वागत आहे. आज आपण लापसी बनवत आहे, तर चला बनवूया. मी एका साईडला पाणी ठेवलेले गरम तापायला. आता कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये अर्धी वाटी तूप घेऊया. तूप गरम झाल्यावरती काजू बदाम टाकून घेऊ, त्याला त्याला परतून घेऊ. थोडेसे मनुके टाकलेले, थोडे शेंगदाणे टाकत आहे त्यामध्ये. त्याला तुपात चांगला आता होऊ देऊ. आता एक वाटी लापसी घेऊया आणि लापसी चांगली तुपामध्ये भाजून घेऊया. आता आपल्याला लालसर होईपर्यंत त्याला भाजून घ्यायचं आहे. आता आपला कलर चेंज झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धी वाटी खोबरं टाकत आहे. खोबरं त्यात परतून घेऊया. थोडंसं सुंठ घेऊया. सुंठ मी खिसून घेत आहे. थोडीशी वेलची पूड, सुंठ आपल्या लापसीमध्ये टाकून घेऊ, त्याला परतून घेऊ. एक वाटी गूळ घेतलेला आहे. जास्त गोड तुमच्याप्रमाणे तुम्ही करू शकता. त्याच्यामध्ये आता मी एक वाटी लापसीला 3 वाटी पाणी घेतलेलं आहे गरम करून, त्याच्यामध्ये टाकून घेऊया. थोडंसं तूप टाकूया. आता आपल्या कुकरचं झाकण लावून त्याच्या शिट्ट्या घ्यायच्या आहेत. आता बघा, तुम्ही बघू शकता आपली लापसी तयार आहे. मी 3 शिट्ट्या घेतलेल्या आहे. एकदम मोकळी आणि मऊसत लापसी आपली तयार झालेली आहे. तुम्ही त्याच्यामध्ये दूध टाकून पण खाऊ शकता. तर तुम्हाला माझी लापसी कशी वाटली मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.